नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशन 2024-25ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला पॅटच्या क्वेश्चन पेपर हव्या असतील, शासनाचे पेपर, तर त्यांचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये सुद्धा येणार आहेत, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्या वहीवर व्यवस्थितरित्या लिहून ठेवा आणि पेपरच्या दिवशी तिचा व्यवस्थित सराव करा आणि पेपरला जा, म्हणजे आपल्याला पैकीच्या पैकी गुण हे नक्की मिळतील. इयत्ता सहावी इंग्रजी सेकंड टर्म एक्झामिनेशन 2024-25 question 1. Answer the following questions. बघा, या ठिकाणी 2 गुणांसाठी एक प्रश्न दिलेला आहे. List the festival that celebrate. आपण जे उत्सव साजरे करतो त्यांची आपल्याला यादी द्यायची आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी यादी दिलेली आहे. होली, दिवाळी, ईद, ख्रिसमस, नवरात्री, दुर्गापूजा आणि मकर संक्रांती. पुढचा प्रश्न आहे, complete the line of letter that your writing to your friend. तुमच्या मित्राला हे पत्र लिहा. My dear Aaradhya, how are you? Give my regard to every day. Your loving Aaradhya. या पद्धतीने आपण त्या ओळी कंप्लीट करायच्या आहेत. पुढचं बघा, what is eco friendly? Eco friendly काय असतं त्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी लिहायची. बघा, आपल्या पाठ्यपुस्तकातूनच लिहिलेली आहे, पर्यावरणपूरक. त्यानंतर चौथं आहे, complete the following functions. 1 half, 2 3, 3 4. या पद्धतीने त्या रिकाम्या जागा कंप्लीट करा. त्यानंतर write your lines of the poem the duck of the kangaroo. या कवितेच्या कोणत्याही 4 लाईनी आपल्याला लिहायला लावलेल्या आहेत. बघा, मी या ठिकाणी दुसऱ्या कडव्यातल्या 4 लाईनी आपल्याला लिहून दाखवलेल्या आहेत. आपण तसंच कोणत्याही लिहू शकतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 6 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 6 शब्द दिलेले आहेत.
आणि त्यांचा लाँग अँड शॉर्ट साऊंड आपल्याला लिहायचा आहे. Heat, sheet, feet, beat, peak आणि चीक या पद्धतीने आपण शॉर्ट फॉर्म वापरतो. ते शब्द आपल्याला लाँग पण लिहायचे आहेत आणि शॉर्ट पण लिहायचे. त्यांनी शॉर्ट दिलेले आहेत, आपल्याला ते लाँगमध्ये लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न बी भाग, Write the past tense of. दिलेल्या शब्दांचा पास्ट टेन्स लिहायचा आहे 6 गुणांसाठी. बघा, पहिलं tell, told, keep, kept, live, lived, look, looked, call, called, walk, walked, walked. त्यानंतर question number 3, find the opposites of. Opposite word लिहायचे आहेत 5. Day, night, more, less, truth, false, no, yes, back, proud. त्यानंतर बी भाग, राईट the. बघा, या ठिकाणी 4 शब्द दिलेले आहेत, त्यांना आपल्याला ES प्रत्यय लावायचा आहे. Stone, stones, bucket, buckets, story, stories, bread, breads. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 बघा, Answer the following questions. 6 गुणांसाठी 3 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. बघा तिघांची उत्तरं. आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारित प्रश्न आहेत ती. तिन्ही प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि अशा पद्धतीने त्यांची उत्तरं तुम्ही लिहायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सेकंड टर्म एक्झामिनेशनची इंग्लिशची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्यालाही नक्कीच उपयोगी ठरणारे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.